मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहसुद्धा आपल्या चॅनलचा TRP कायम राहावा यासाठी चार नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. यामध्ये तीन मालिकांचे प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत. ही मालिका 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता प्रसारित होणार आहे. यानंतर दुसरी मालिका आहे लग्नानंतर होईलच प्रेम. ही मालिका येत्या 16 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आणि तिसरी मालिका आहे तू ही रे माझा मितवा. ही मालिका 23 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवारी रात्री 10:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नवीन मालिकांसाठी स्टार प्रवाहाच्या काही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर निरोप घेणारी पहिली मालिका आहे आई कुठे काय करते. यासोबतच दुपारी प्रसारित होणारी लग्नाची बेडी ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर येत्या 23 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार प्रसारित होणारी तू ही रे माझा मितवा या मालिकेसाठी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात होतं. परंतु अबोली ही मालिका बंद होणार नसून सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका बंद होणार असल्याचं समजतंय. तर मंडळी, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुख म्हणजे नक्की काय असतं ही रात्री 11 वाजता प्रसारित होणारी मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागेवरती आता अबोली ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं ही काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.